एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. cp radhakrishnan हे महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून नियुक्त झालेले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यपाल यांच्या नियुक्त्या केल्या. त्यामध्ये महाराष्ट्राच्या राज्यपालपदी cp radhakrishnan यांची निवड करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष आणि भाजप आमदार हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी निवड करण्यात आली आहे. तर बनवारीलाल पुरोहित यांचा राजीनामा आता स्वीकारण्यात आलेला आहे. त्यांनी पंजाबचे राज्यपाल तर चंदील चंदीगडचे प्रशासक म्हणून राजीनामा दिला होता. कोण आहेत cp radhakrishnan, आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. चार मे एकोणीसशे सत्तावन्न साली तमिळनाडूच्या तिरुपुरममध्ये त्यांचा जन्म. वयाच्या सोळाव्या वर्षापासून संघाचं काम त्यांनी सुरू केलं. दक्षिणेमधील भाजपचा सर्वाधिक विश्वासू चेहरा अशी त्यांची ओळख. तमिळनाडूचे भाजप माजी प्रदेशाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलंय. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून झारखंडचे ते राज्यपाल होते. सध्या महाराष्ट्राच्या राज्यपालपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.